ब्रह्मज्ञानी पुरुष तोची ओळखावा, नयनांजनी पहावा ब्रह्म ठरच. देखतसे देही द्वैत भेदातीत, तोची धन्य संत माझे मनी. ज्याचे चरणोदकी जान्हवी पवित्र, सहस्रदळावर लक्ष ज्याचे, ज्ञानदेव म्हणे ऐशा योगियाला. देखता तयाला नमन माझे. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात आपण श्रीमद भगवद्गीता अध्याय 7वा, त्यातला अंतिम श्लोक अर्थात श्लोक क्रमांक 30 आणि माऊलींनी यावर ज्ञानेश्वरी 7व्या अध्यायामध्ये 207 क्रमांकाच्या ओवीने केलेलं भाष्य याचं आज आपण चिंतन करणार आहोत. साधिभूताधिदैवं मां साधियज्ञंच ये विदु प्रयाणकालेपि च मां ते विदुर्युक्त चेतसः. अर्थात भगवंताला सर्वे सर्वा जे मानतात, जे काही आपण पाहतो दृश्य आहे किंवा अदृश्य आहे, ही सगळी निर्मिती भगवंताची आहे, त्याच्या आधिपत्याखाली चालते आणि तोच त्याचा संहार करतो. थोडक्यात सर्वे सर्वा आदी मध्य अंती हा भगवंतच आहे याची ज्याला खात्री पटते त्याला कृष्ण भावना भावित भक्त म्हटलेला आहे. आणि कृष्ण भावना भावित भक्त होण्याकरता काही लागत नाही महाराज. काही न लगे सांगावे अनेक वेगळाल्या भावे, वाचे उच्चारावे रामकृष्ण गोविंद. सत्संगती घडायला पाहिजे आणि मुखामध्ये सतत भगवंताचं नाम यावं, त्या नामाचा ध्यास लागावा. जसं नारदांनी वाल्मिकांना मंत्र दिला राम राम, ते म्हणले नाही, या नावाशी माझा परिचयच नाही मला. मग म्हणे काय माहिती आहे? म्हणे मारा मारा एवढंच माहिती आहे. ठीक आहे, मारा माराच तुम्ही जप करा, मारा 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 माराचा रामा होऊन गेला महाराज. गुरुमुखी दाखवलेला मार्ग, गुरुमुखातून मिळालेला मंत्र हा जीवाला तारतोच तारतो. ध्रुवाला ओम नमो भगवते वासुदेवाय दिला, आढळ पदाची प्राप्ती करून घेतली महाराज. सातत्य ठेवलं पाहिजे.
आता इंद्रिय जात आघवे तीही श्रवणाचे फळ रिगावे, मग संवाद सुख भोगावे गीताख्य. श्रीमद भगवद्गीतेचा किंवा ज्ञानेश्वरीचा अभ्यास करताना कसं बसावं श्रोत्यानं याविषयी माऊली सांगतात की आता इंद्रिय जात आघवे श्रवणाचे घर रिगावे. आता सगळ्या इंद्रियातून श्रवण कसं होईल महाराज? एखादा प्रसंगाचं वर्णन चाललेलं असेल, डोळ्यापुढे ते चित्र तसंच उभं राहील आणि कानांच्या माध्यमानं ते संपूर्ण आपण ऐकतो आहे. पाहणं ही सुद्धा ऐकण्याचीच क्रिया होऊन जावं. चित्ताच्या ठिकाणी तेच नाम, तेच रूप आपल्या ठिकाणी साठविता यावं, कारण नामामध्ये अदृश्य रूप असतंच असतं महाराज. वैखरी वाणीनं जरी आम्ही नाम घेतलं तरी त्यामध्ये भगवंताचं रूप हे दडलेलं असतंच असतं. एखाद्या माणसाचा आम्हाला पूर्वपरिचय नसेल तोपर्यंत ते नाम उच्चारलं तर त्याचं रूप डोळ्यापुढे येणार नाही, परंतु त्याच्याशी आमचा काही संबंध आलेला असेल तर नाव उच्चारता बरोबर त्याचं रूप डोळ्यापुढे आल्याशिवाय राहत नाही. नामाशी रूपाचा अनन्य साधारण संबंध आहे. नाम उच्चारता बरोबर रूप यायलाच पाहिजे आणि येतच असतं. हळूहळू हळूहळू भक्ती जेव्हा प्रगत होत जाते, अध्यात्मामध्ये जीव प्रगत होत जातो, त्यावेळेस नाम उच्चारता बरोबर भगवंताचं रूप चित्ताच्या ठिकाणी येतच येतं. आणि हा ध्यास अहोरात्र चालू पाहिजे. दळिता कांडिता तुझं गाईन अनंता. आमच्या कर्मामध्ये सुद्धा भगवंतच दिसायला पाहिजे. मोठ नाळा विहीर दोरी अवघी व्यापिली पंढरी, लसूण कांदा भाजी अवघी विठाबाई माझी. संत सावतामाळींना आपल्या कर्मामध्ये सर्वीकडे विठ्ठलच भरलेला दिसत होता. विठ्ठल जडीस्थळी भरला ठाव रिता नाही उरला, आज म्या दृष्टीने पाहिला विठ्ठलची. जो समोर येईल त्या सगळ्यामध्ये भगवंत भरलेला आहे असा अद्वैत भाव मनुष्याच्या ठिकाणी निर्माण झाला की समजायचा हा कृष्ण भावना भावित झाला. आणि एकदा कृष्ण भावना भावित झाला रे झाला, की मग काही न लगे करावे अनेक वेगळाल्या भावे. दुसरं काहीच करायची आवश्यकता राहत नाही. आपण याआधी चिंतन केलं की असे भक्तांची घरी न सांगता कामे करी, कुठलीच गोष्ट त्याला सांगायची गरज पडत नाही. अर्जुनानं फक्त इच्छा व्यक्त करावी, त्याच्या मनातलं सुद्धा भगवंत जाणून घेत होते महाराज. तेची ज्ञान जव ऐकावे हे अर्जुनाच्या मनातले अर्जुन मनीचे भावे देवे जाणितले, भगवंतांनी जाणलं. मग म्हणत असे किरीटी आता चित्त देय गुठी, सांगेन ज्ञानाची भेटी उपायो तुझ. अर्जुनानं फक्त चित्ताच्या ठिकाणी काही आणलं की भगवंत समोरून जाणून घेत होते महाराज, आणि अर्जुनानं न विचारता त्याच्या शंकेचं निरसन करत होते. यालाच भगवंताने गीतेमध्ये वर्णन केल्याप्रमाणे तद्विद्वी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षन्ति ते ज्ञानम ज्ञानीन तत्वदर्शिनः. कुठलीच शंका आपल्या भक्ताच्या ठिकाणी असे तत्वज्ञानी, असे अध्यात्मगुरू शिल्लकच राहू देत नाही. आणि त्यामुळं सतत समाधानानं आणि आनंदानं उर्वरित आयुष्य ते जगत असतात. वाट्याला आलेलं सुख दुःख, यश अपयश इतकंच काय, येऊ घातलेलं मरण याची सुद्धा त्यांना भीती वाटत नाही. कृतकृत्य झालो, इच्छा केली ते पावलो, अशा तृप्तीचा ढेकर त्यांचा आलेला असतो. आणि जेव्हा केव्हा बोलवणं येईल भगवंताचं त्यावेळेस जाण्याच्या तयारीत ते असतात महाराज. म्हणून प्रयाण काले पीच माम ते विदुर्युक्त चेतसा. मग अंतसमयी ते भगवंताचं नाम घेणार नाही असं होईल का? तर भगवंताचं नाम सतत त्यांच्या मुखामध्ये असतं. आणि म्हणूनच अंतकाले च मामेव स्मरण मुक्त्वा कलेवरम यः प्रयाति समद्भावम याती नास्त्यत्र संशया. संशयच नाही, त्याला मोक्ष मिळेल का नाही हे संशय घेण्याची आवश्यकताच नाही भगवंत सांगतात. कारण अंतसमयी माझं रूप आणि माझं नाम त्यांच्या चित्ताच्या ठिकाणी असल्यामुळं मोक्ष त्यांची वाट पाहत असतो. यावर भाष्य करताना माऊली ज्ञानेश्वरी अध्याय 7 207 क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, बुद्धीची या जिभा बोलाच्या न गाभा अक्षरांची या भांबा इंद्रिये जिती. अर्थात बुद्धिरूप जिभेनं त्या शब्दाचा रस न चाखता केवळ अक्षरांच्या शोभेनंच इंद्रिय समाधान पावतील. असं म्हणतात की घरामध्ये अक्षरं पाहायचं तर सोडून द्या महाराज, पण संप्रदायामध्ये एक विचारसरणी आहे की घरामध्ये फक्त ग्रंथ नुसता ठेवला तरी त्याचा प्रभाव घरातल्या वातावरणात असतो. इथे तर श्रवणाकरता, आत्मसात करण्याकरता बसलेला अर्जुन भगवंताच्या, जसं त्या बहिऱ्याला काही ऐकू येत नाही, फक्त ओठांच्या हालचालीवर त्यानं टिपत असतो समोरच्याला काय म्हणायचं आहे. इतक्या त्याहीपेक्षा जास्त एकाग्र चित्तानं अर्जुन भगवंताच्या उपदेशाचं श्रवण करतोय, शब्द न शब्द साठवतोय. म्हणून माऊली वर्णन करतात, बुद्धीची या जिव्हा बोलाच्या न गाभा, बोलया न गाभा, अक्षरांची या भांबा, इंद्रिये जेती. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय.